मित्रांनो, आपल्या शेतामधून 32 kV आणि 11 kVची लाईन आपणाला शेतामध्ये खूप अडचण करत होती, म्हणून आपण ती आपल्या बांधावरून शिफ्ट करत आहोत. ते मध्यभागी होती. आता हा जो बांध दिसतोय, ह्या बांधावरून तुम्हाला लोखंडी डांब दिसत आहेत बघा. तिथून सरळ असे ते तीन जे नारळाची झाडं आहेत तिथंपर्यंत ते जाईल. हे समोर जी नारळाची झाडं आहेत तिथं पतूर ते जाणार आहे. ह्या तीन नारळ झाडापतूर त्या नारळ झाडाच्या वरती तुम्हाला दिसतंय. या डांबाची हाईट सर्वसाधारण 10 मीटर म्हणजेच 30 फूट तर आहे. त्यावरती 30 फुटावरती काम चालू आहे.
कोण तर मागचा मागचा जा का कांदा.
असे 1 बाय 1चे 4 ते 4.5 फूट खोल असा खड्डा काढून त्यामध्ये आपले लोखंडी डांब त्या लोकांनी रवलेले आहेत. फार कष्टाचं काम आहे, एवढं सोपं नाही आहे काम करणं म्हणजे हे.